श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर माता लक्ष्मीचं हे जे मार्गशीर्ष महिन्यातील व्रत असतं, अगदी घरोघरी केलं जातं. तर आता ह्यावेळी शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे, तर उद्यापन कधी करावं? त्याचसोबत एखाद्या गुरुवारी आपल्याला सूतक आलं असेल, पूजा मांडणी झाली असेल, तर मग 3च गुरुवार होतात, तर मग त्या अशा वेळी आपण उद्यापन कधी करावं, तर अगदी सविस्तर यामध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर गुरुवारी पूजेमध्ये जो आपण साक्षात लक्ष्मीचं स्वरूप म्हणून कलशामध्ये जो नारळ मांडलेला असतो, तर त्याचं काय करायचं ते सगळं आपण यामध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, एखाद्या वर्षी 4 गुरुवार येतात, एखाद्या वर्षी 5 गुरुवार येतात. तर यंदाच्या वर्षी आपल्याला पूजेसाठी 4 गुरुवार आलेले आहेत. आता पहिले 3 गुरुवार आहेत ते आपले छान अगदी पूजा मांडून झालेले आहे, कथा वाचलेली आहे, व्यवस्थित झालेलं आहे. आणि शेवटचा गुरुवार आहे त्या दिवशी आलेले आहे एकादशी. मग आता ज्यांची एकादशी आहे किंवा एकादशीचा उपवास आहे त्यांना हा प्रश्न पडलेला आहे की नक्की एकादशीला उद्यापन कसं करायचं, कारण एकादशी दिवशी देवांचा सुद्धा उपवास आहे असं मानलं जातं. तर आपल्याला बघा, एकादशी जरी असली तरी कथेत सांगितल्याप्रमाणे आपल्याला शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. तर जरी एकादशी असली तरी सुद्धा आपल्याला याच दिवशी उद्यापन करायचं आहे. आणि नैवेद्यासाठी मात्र तुम्ही मग संध्याकाळी जो काही गोडाचा नैवेद्य दाखवता ती तुम्ही उपवासाचा पदार्थ बनवून दाखवू शकता किंवा दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. आणि ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी मात्र उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीलाच सोडायचा आहे. आणि आपण उपवास सोडतो त्याच्या अगोदर जी उत्तरपूजा करत असतो तर त्यावेळी जे काही गोडाधोडाचं तुम्ही बनवलं असेल तर तो पुरणपोळीचा नैवेद्य असेल किंवा खीरपुरी असेल तर तो नैवेद्य तुम्ही त्या दिवशी देवीला दाखवू शकता. तर अशा पद्धतीने एकादशी दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला तुम्ही प्रसाद म्हणून देवीसमोर जे दूध साखर ठेवता ते तुम्ही स्वतः घ्यायचं आहे आणि तुमचं उद्यापन आहे ते तिथं तुम्हाला करायचं आहे. तर हा पहिला प्रश्न होता की एकादशीला उद्यापन कसं करायचं, तर हे तर आपण हे पाहिलेलं आहे. त्याचसोबत बघा, आता ज्यांचा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचा उपवास आहे आणि त्यात त्यांना सुतक आलेलं असतं, तर अशा वेळी आपण पूजा मांडू शकत नाही. मग एखादा गुरुवार चुकतो, काही जणांचे 2 गुरुवार चुकले असतील, तर अशा वेळी काय करायचं, फक्त 2 गुरुवार किंवा 3 गुरुवारी करून आपण उद्यापन करू शकत नाही. तर अशा वेळी आपल्याला पौष महिन्यातील म्हणजेच गुरुवारी 2 तारखेला म्हणजे जानेवारीत पौष महिना आपल्याला आहे त्यामध्ये गुरुवारी तुम्ही किंवा तुमचं जर 2 गुरुवार राहिलं असतील तर 2 तारखेला आणि 9 तारखेला असे पौष महिन्यातले 2 गुरुवार येतात, तर त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. किंवा आता ज्यांचे बघा 11 गुरुवाराचं व्रत असेल तर त्यांनी शेवटच्या गुरुवारी उद्यापन न करता जेव्हा त्यांचे 11 गुरुवार पूर्ण होतात, सुतक आलं असेल, काही अडचणी असतील, असे गुरु सगळं करत जिथपर्यंत आपले 11 गुरुवार ज्या पूजा मांडून होते त्याच्या शेवटच्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता.
आणि गुरुवार ज्यांचे म्हणजे सुतक वगैरे आल्यानंतर राहिले असतील ते शेवटचं म्हणजे पौष महिन्यातल्या 1, 2, 3 किंवा अख्ख्या पौष महिन्यामध्ये तुम्ही हे उद्यापन केव्हाही केलं तरी चालतं. आणि पौष महिना जरी संपला तरी हे मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत आहे ते बघा पूर्ण वर्षभरासाठी सुद्धा केलं जातं. 11 गुरुवारचं केलं जातं, 21 गुरुवारचं केलं जातं. आता जसा तुमचा संकल्प असेल त्यानुसार तुम्ही ते व्रताचं उद्यापन करू शकता. आता हा पण प्रश्न आपला झालेला आहे की आता उद्यापन म्हणजे आपलं गुरुवार चुकलं असतील तर ते केव्हा करायचं आहे. आणि त्याचसोबत बघा कलशामध्ये जो नारळ आपण मांडत असतो तर तो नारळ आपण साक्षात आपली लक्ष्मी म्हणून मांडलेला असतो, तर तो नारळ विसर्जन करायचा आहे. तर बऱ्याच ठिकाणी असं करतात की तो नारळ फोडला जातो, पण बघा आपण देवीचं स्वरूप म्हणून तो नारळ पूजेमध्ये मांडलेला असतो. आता आपण बाकीची फळं असतात ते आपण आपले अगदी सोलून वगैरे चिक्कू झालं, केळी झाली, सफरचंद झालं ते खाऊ शकतो, पण नारळ हा त्याला घाव घालावं लागतात वरून आणि मगच तो फुटला जातो. तर देवीचं स्वरूप म्हणून आपण जो नारळ मांडत असतो तर तो असा घाव घालून फोडणं आणि तो प्रसाद म्हणून खाणं हे योग्य नाही. म्हणजे आपण जे व्रताचं जे आपल्याला फळ मिळणार असतं तर ते मिळणार नाही. त्यामुळं अशा चुकीच्या पद्धतीने आपल्याला तो नारळ फोडायचा नाही. एक तर हा नारळ पाण्यात विसर्जन करायचा, पण आता प्रदूषण होतं त्यामुळे पाण्यात विसर्जन बरेच जण करत नाहीत. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराच्या आसपास जिथं जागा असेल तिथं जमिनीमध्ये हा नारळ लावून द्यायचा आहे आणि तिथं छान असं त्याचं रोप येईल आणि ते एक झाड तयार होईल. किंवा आपलं तुमच्या घरासमोर जागा नसू द्यात, इतर कुठंही तुम्हाला जागा मिळू द्यात, तिथं तुम्ही ते लावून द्या. त्याचं आपल्याला त्यापासूनचं एखादं वृक्ष तयार झालं, एक नारळाचं झाड आलं तर त्याचे आशीर्वाद आपल्याला भेटतील, पण तो नारळ चुकूनही फोडू नका. आणि आता हे बघा, तुम्हाला पाण्यात सोडणं योग्य वाटत नसेल तर त्याचं झाड लावा. आता दोन्हीतला एक तरी उपाय तुम्हाला जमेल तो तुम्ही करू शकता, पण तो नारळ फोडून प्रसाद म्हणून खाणं हे योग्य नाही. आणि इतर नारळ आपण फोडतो, पण पूजामध्ये आपण ज्यावेळी ते कलश स्थापना केलेली असते त्यावेळी बघा त्यामध्ये सुपारी टाकतो, ते म्हणजे भगवान विष्णू असतात. 1 रुपयाचं नाणं टाकतो, ती साक्षात लक्ष्मी म्हणून टाकत असतो. दुर्वा म्हणजे गणपती असतात. तर हे आपल्याला अजिबात विसर्जन करायचं नाही, कारण पूजेमध्ये कलश जो कलशाची मांडणी जी आपण करतो ना त्याच्या मागे भरपूर असा मोठा अर्थ आहे किंवा अगदी विधिवत आपण ती पूजा केलेली असते. तर हे सगळं देवी देवतांचं तिथं स्थान निर्माण झालेलं असतं, तर त्यांचं विसर्जन आपल्याला व्यवस्थित असंच करायचं आहे. आता जी सुपारी आणि नाणं आहे ते तुम्ही सांभाळून ठेवू शकता. सुपारी दुसऱ्या पूजेमध्ये सुद्धा मांडली तरी चालू शकतं.
आणि जे पाणी आहे ते मात्र आपण झाडांना घालायचं आहे. आणि फांद्या की झाडाच्या ठेवलेल्या असतात किंवा ते फुलं ठेवलेले असतात ते मात्र आपण विसर्जन करू शकतो. ते पाण्यात सोडा किंवा तुमच्या घराच्या गार्डनमध्ये जरी टाकलं तिथं झाडांना खत होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे विसर्जन करायचं आहे. आता बाकीची फळं आहेत ती आपण खाऊ शकतो. जो काही प्रसाद ठेवलेला आहे तो सगळ्यांनी घरातला आपण खाऊ शकतो. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही विसर्जन करा. नारळ अजिबात फोडून खाऊ नका. तर बऱ्याच ठिकाणी ते फोडत नाहीत, पण बऱ्याच ठिकाणी फोडलासुद्धा जातो, पण ही फार चुकीची पद्धत आहे. आणि आपल्याला आता ज्या दिवशी आपण उद्यापन करत असतो ना त्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता आपल्याला 6 ते 7:30 पर्यंत तुम्ही उद्यापन करू शकता. जरी पूजा मांडली तुम्ही सकाळी, कथा वाचली, तरी ज्या तुम्ही कुमारिका किंवा साक्षात लक्ष्मी म्हणून आपण सुवासिनीला बोलवत असतो तर त्यांना संध्याकाळी 6 वाजताच्या म्हणजे त्याच सुमारास बोलवा. त्यावेळेला साक्षात लक्ष्मी घरामध्ये येत असते तिन्ही सांजेच्या वेळेला. जे त्यावेळी आपल्याला घरामध्ये दारामध्ये अगदी छान सडा टाकायचा आहे, रांगोळी काढायची आहे. उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला 2 दिवे लावायचे आहे. त्याचसोबत अजून दिवे जास्तीचे लावले तुम्ही दरवाजात तरी चालतील, कमीत कमी 2 तरी लावायचे आहेत. आणि त्या दिवशी आपल्याला तुळशीमध्ये तुपाचा दिवा लावून लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे. आणि तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. सकाळी जरी केली असली तरी सुद्धा सायंकाळच्या वेळेला परत पूजा करायची आहे. आणि 6 वाजता नंतर तुम्हाला ज्या महिला किंवा कुमारिका तुम्हाला बोलवणार असाल त्यांना अगदी साक्षात लक्ष्मी म्हणून त्यांना आमंत्रण द्यायचं आहे. घरात आल्यानंतर त्यांना छान हळदी कुंकू लावून पूजा म्हणजे त्यांच्या पाया पडायचा आहे, नमस्कार करायचा आहे. आणि जे काही तुम्ही आता देणार असेल सौभाग्य अलंकार देऊ शकता. आता एखादं पोथीची एक एक प्रत देऊ शकता, त्याचसोबत एक एक केळ किंवा जे काही फळ असेल, डाळिंब असेल ते तुम्ही देऊ शकता त्या पोथीबरोबर. आणि आता तुम्ही त्यांना तुम्हाला जर जेवू घालणं झालं तरीसुद्धा पुरणपोळीचा किंवा खीरपुरीचा स्वयंपाक करून बऱ्याच ठिकाणी जेवूसुद्धा घातल्या जातात. एक सुवासीन घाला, 5 घाला, आता तुमच्याकडे जशा भेटतील तशा तुम्ही घालू शकता. आणि त्यांना ते जे का जास्त काही नाही जमलं तर तुम्ही आपलं छान मसाले दूध, गोडाचं दूध बनवू शकता आणि ते सुद्धा त्यांना देऊ शकता. तर अशा पद्धतीने साक्षात लक्ष्मी मानूनच त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. आणि जे काही तुम्ही द्या, आपल्याला जास्त नाही जमलं एखादं फळ द्या आणि चिमटभर साखर हातावरती ठेवली तरी चालते. आणि आता जसं तुम्हाला आता आपल्या भागानुसार तुमच्याकडे 5 सुवासनी भेटल्या किंवा कुमारिकासुद्धा हे व्रत करतात तर 5 कुमारिकांना सुद्धा तुम्ही आमंत्रण देऊ शकता. आणि नाही भेटली तर एक सुवासीन किंवा एक कुमारिका बोलवली तरी चालते. आणि जर काहीच नाही भेटलं तुम्हाला, जर तुम्ही नवीन ठिकाणी राहत असाल तर अशा वेळी तुम्ही मंदिरात जावा. तुमच्या तिथं आजूबाजूला जिथं जवळपास मंदिर असेल ना त्या मंदिरात जे काही तुम्हाला दान द्यायचं आहे, म्हणजे तुम्ही डझनभर केळी न्या किंवा हे पोतीची जर प्रत द्यायची असेल 5-7 जसं द्यायचं आहे ते सगळं घ्या. विड्याचं सामान जे काही तुम्हाला द्यायचं आहे ते पण घ्या आणि हे तुम्ही मंदिरात तिथं देऊ शकता.
आणि विसर्जन आता पहिल्या दिवशी जर तुम्ही देवीची ओटी भरली असेल तर ठीक आहे, किंवा शेवटच्या गुरुवारी तरी आपल्याला ओटी भरायची आहे, जशी की खणा नारळाची असेल, साडी चोळीची असेल, तर अशा पद्धतीने हे सगळं सौभाग्य अलंकार असतात. गजरा झाला तर हे सगळं घ्यायचं आहे, बांगड्या घ्यायच्या आहेत त्यासोबत, तर हे सगळं सौभाग्याचा अलंकार घ्यायचं आहेत आणि देवीसमोर आपल्याला एका ताटामध्ये छान ठेवायचं आहे, त्यावरती नारळ ठेवायचा आणि नारळाची शेंडी मात्र देवीकडे करायची आहे आणि हळदी कुंकू वाहून आपल्याला अशी देवीची ओटी भरायची. आता ही भरलेली ओटी आहे ते तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा तुमच्या जवळपास कुठंही माता आईचं मंदिर असेल तिथं जाऊन तुम्ही ही ओटी अर्पणसुद्धा किंवा दान करू शकता, किंवा एखादं मंदिर कोणत्याही म्हणजे लक्ष्मी मातेचं किंवा कुळस्वामिनीचं तुमचं मंदिर असेल तर तिथं जाऊन हे तुम्ही जी भरलेली ओटी आहे ते दान करू शकता, किंवा तुम्ही घरामध्ये स्वतः जरी वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. मात्र एखा तरी गुरुवारी आपल्याला ओटी भरायची आहे. आता पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या शेवटच्या गुरुवारी भरली तरी चालते. तर अशा पद्धतीने आपल्याला छान असं हे गुरुवारचं व्रत आहे ते त्याचं उद्यापन करायचं आहे आणि शेवटच्या गुरुवारी तुम्हाला गाईला नैवेद्य चारायचा आहे. आता नैवेद्यामध्ये तुम्ही जो काही गोडाचा पुरणपोळी बनवली असेल तर पुरणपोळी घ्या, त्याला छान तूप लावा आणि तूप लावून ती जी पोळी बनवलेली आहे ती आपल्याला गाईला चारायचं आहे आणि गाईला नमस्कार करायचा आहे. जी कोणती तुमची इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल ती गाईसमोर आपल्याला बोलायची आहे. गाईला नमस्कार करून आपली इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे, कारण गाईच्या पोटात ते साक्षात 33 कोटी देवी देवता राहतात असं मानलं जातं. तर तो एखा तरी गुरुवारी तुम्हाला नक्कीच आवर्जून जिथे गाई असेल तिथं जाऊन ही पूजा गाईची करायची आहे, कारण गुरुवार दिवशी गाईची पूजा करणं फार मोठं भाग्य असतं. तर जवळपास कुठंही तुम्ही म्हणजे आसपास असेल किंवा थोडंसे लांब असेल तरी चालेल, पण एखा तरी किमान गुरुवारी ही पूजा आपल्याला करायची आहे. आणि शेवटी आपल्याला तुम्ही जो संकल्प केलेला असेल तो संकल्प पूर्ण सफळ होऊ देत म्हणून शेवटच्या गुरुवारी आपल्याला तो संकल्प सोडायचा आहे उद्यापनाच्या दिवशी आणि देवीला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर देवीला सांगायचं आहे की ही जी व्रताची जी पूजा आम्ही जशी जमेल तशी साधी भोळी जी मांडून घेतलेली आहे यामध्ये काही चुकून काही चूक झाली असेल तर माफी असावी आणि देवीचा आशीर्वाद कायम अखंड असाच आमच्यावरती असावा असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. घरातील सगळ्याच मंडळींनी ही प्रार्थना करायची आहे आणि देवीसमोर जो प्रसाद ठेवलेला असतो तो सगळ्यांना द्यायचा आहे. जे पाणी असतं पिण्याचं ठेवलेलं असतं तर ते सुद्धा तीर्थ म्हणून ते सगळ्यांनी घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने हे जे व्रताचं उद्यापन असतं अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे, पण नारळाची एक मात्र चूक कुणीही करू नका, तो नारळ अजिबात फोडू नका.
आणि जशा ज्या पद्धत भक्तिभावाने आपण पूजा.
त्याचसोबत माता लक्ष्मीला शांतताही तेवढीच प्रिय आहे. तर ज्या दिवशी आपलं उद्यापन असतं तर त्या दिवशी तुम्हाला अजिबात भांडण तंटा किंवा घरात विनाकारण वाद होतील असं काही बोलायचं नाही. कारण जे आपल्याला व्रताचं संपूर्ण फळ मिळायचं असेल तर अगदी योग्य पद्धतीने आपल्याला हे उद्यापनाचा एक दिवस आहे तो व्यवस्थित घालवायचा आहे आणि छान अशी देवीची प्रार्थना करायची आहे. त्याचसोबत आपल्याला देवीचा जो मंत्र आहे ओम ये श्री महालक्ष्मी महा ह्या जप मंत्राचा जप आपल्याला दिवसभर करायचा आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम तुमच्या डोक्यावरती राहील आणि कायम आपल्याला कशाचीही कमी पडणार नाही. तर हे जे व्रत आहे ते न चुकता आपल्याला दरवर्षी करायचं आहे. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही अशी आपल्याला देवीसमोर प्रार्थना करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही देवी मार्गशीर्ष महिन्यातले जे उद्यापन होतं ते करू शकता. श्री स्वामी समर्थ.